आता चावा त्याला आयुष्य भरकी पकडतो मी.
ते आता सोडू नको. बघा गाईस, ज्या आईला तिला एक नांगा तसाच ठेवला आणि फेकतोय माझ्यावर.
कमेंट मध्ये तुम्ही सांगा हा का ह्याच्यासाठी यायला आवरावरती त्या आईला.
ए भाई, लागला नाही ना तुला? लागला नाही ना? नशिबा भाई, तो पण गेला असता, तू पण गेला असता खाली. तर तुम्ही रील्स शूट. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचं सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सकाळपासून पाऊस पडतोय, तर विचार केला बरं मलंगडला जाऊ, प्लॅन केलाय मलंगडला जायचा. तर आता निघालोय, सूर्याबाई पण येणार आहे, सूर्याबाईला तिकडनं घ्यायचं आहे. तर तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर चलो let's go.
नाही आता काय झाले?
तर गाईस फायनली घेतलाय सूर्याबाईला. दहा फोन केले, दहा फोन, भाईने एक पण फोन उचलला नाही. बरं बोललो आता यांनी दिली टांग, पण त्याच्या घरी पण जाऊन आलो.
अरे काय करशील भाई?
भाई गाडी जाऊलो, भाई दुसऱ्या रस्त्याने गेला, मी दुसऱ्या रस्त्याने गेलो. तर भेटला आता.
हा मा हा मोबाईलचा डिस्प्ले गेले भाई, मी काय करू शकतो नाही ना फॉरेन मोबाईल.
अरे भाई एवढा शेट आहे ना मोबाईलचा, आता डिस्प्ले गेला तर बदलत नाही, एवढा कंजूस.
अरे कसला शेट.
तर आता पाच मिनिटात पोचू आम्ही. तुम्ही ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. पाऊस एवढा नाही पडतोय, पण इथे कमी पडतोय जरा.
आम्ही काय
बघ
हा येईल बघा अजून थोड्या दिवसात कसा येईल.
अजून कायच नाही काही ते. थोड्या दिवसांनी ना आता यो हिरवा होईल, हिरवा इथे सगळं पाणी झाले, खलास काम होईल तेव्हा.
इथे शीतल आहे पोरं.
हा का काहीच धुका बघा केवढा आहे, काहीच दिसत नाही वर, सगळीकडे धुका. धडक रे व्ह्यू बघ.
अजून खोलला असायला पाहिजे होता तो प्युअर भारी आला असता.
वाजव. हा कान्हा, वसार गावचा कान्हा.
काय मजा येते यार. तो मंदिर असतो ना, त्यापेक्षा वरती एक अजून एक
काहीच बघा कसा व्ह्यू आहे.
एक काय मोठे बिठे पकडले ना
काय भेटला का रे तुम्हाला?
आणि काहीच नाही. काय रातचे नंबर नाही कुठे आता
चल चल चल, लेट होईल आपल्याला.
नदीला.
काहीच बघा कसा हिरवा हिरवा झालाय.
तुम्ही आधीचा ब्लॉग बघितला असेल तर तो आणि
तुम्ही आधीचा ब्लॉग बघितला असेल तर तो म्हणजे आधी होता पावसाच्या आधीचा, आणि आता पावसातला रिसेंट आहे. अजून काय येत नाही, अजून थोडा पाऊस पडू दे. इथे जेवढी गॅप गॅप दिसते ना, सगळा भरून जाईल, सगळा अख्खा हिरवा हिरवा होऊन जाईल. तेव्हा तर अजून मजा येईल.
राज अजून धबधबा धबधबा अशी येते रिपोर्ट रिपोर्ट राज धबधबा दिसतो
तेव्हा रिटर्न येऊ ना भाई. चल वरती जाऊ आज.
इकडे ना ट्राय करू ना जायचा अर्धा रस्ते बस झाली आणि गाडी नेली होय आता प्लॅन आहे
हा बोलतो भाऊ, चल वरती. हा मग का रे, मग आम्ही जातो. चल चल चल. तर चला आता आम्ही वरती चाललोय, बघू कुठून रस्ता भेटतोय कुठून नाही, बघू पहिले. तर काही चाललो आता वर आम्ही, रस्ता तर काय माहित नाही भाई. सूर्य भाई डेंजर आहे, कुठून पण नेतो, कुठून पण रस्ता काढतो तो शोधून.
नाही
भाईचा काम खतरनाक आहे भाई. बासरी घेऊन आला, वाजव एकदा. इकडे बघून वाजव ना भाई, कॅमेरामध्ये पब्लिक एडी झाली पाहिजे आपली.
जाऊ दे ना, कशाला वेळ घालवतो ना.
भाई वसार गावचा कान्हा आहे तो.
नाही रे, नाही ना भाई,
का सूर्या भाई? <laughs>
अरे मोठ्या येऊ मोठ्या ये हे
पकड पकड
असला मोठा झाला बैलान. मग चल मोठे राज गावसू आज तुला राज दिवस स्पर्धा मोठे गावसू.
भाई, डेंजर आहे.
ते रस्ता कापला
कुठं आहे ना भाई, चल
माझी उठी नाही, तो ब्लॉगर आहे.
भाई, vlog आहे, चॅनलला सबस्क्राईब कर, Prince eight two double eight.
Subscribe कर ना चॅनलला. तर इथं प्रिन्स थोडे दिवसात कॉन्ट्रॅक्ट घेणार आहे रस्त्याचा.
<laughs> आईला मजा घेतोय. हे बाबा चप्पल तुटायची बारी.
मग आता घे ना, चप्पल तुटायला जातो. हे बघ, ह्यो धबधबा आहे. ते पाणी आहे ना जोरात.
कुठं भाई डेंजर, कुठून कुठून रस्ता काढतोय.
भीमाशंकर आला थोडंसं. रस्ते वाटलं कसं आहे तिकडे.
कुठं?
भीमाशंकर ठीक आहे.
चल जाऊ चल भाई, आता पावसातच मजा आहे. काय
इकडे घे.
गाईज बघा, भेटला का?
नको
<laughs> हा ती बघ ती बघ ती बघ
आता चावा त्याला आयुष्यभर की पकडतो मी नाही.
भाई, कामच पेट
हो मग काम भेटती खेकर है.
दाखवायचे ना भाई पहिले कॅमेरामध्ये. थांब यो बघ कसा
तर गाइस ये है खेकर, इसको कितना नंगी है? चार नंगी और एक नहीं पांच नंगा है. <laughs>
भाईचा काम डेंजर आहे, भाईने पकडली.
अरे काही
चल जाऊ चल वर.
प्लीज प्लीज प्लीज
ती आता सोडू नको. बघा गाईस, ज्या आईला तिला एक नांगा तसाच ठेवला आणि फेकतोय माझ्यावर.
इधर दूसरी भी है ना, ये क्या इधर, ये क्या,
कुठे कुठे आहे दाखव.
ये क्या इधर है?
आई शपथ भाई, सूर्या भाई डेंजर. थांबा एक मिनिट, पकडून ठेव. असा पकड ना, थंबनेल काढायला पकड.
ये पिल्ली पिल्ली आहेत रे, पिल्ली आहेत, नको नको,
ए पिल्लेत पिल्लेत, ए सोडून दे सोडून दे सोडून दे.
जान दे जान दे जान दे.
ही बघा, ही पिल्ली, ही बघ, ही बघ पिल्ली, ही दाखवू का?
पिल्ल होती तिच्या. राहू दे चल.
ही बघ, ही बघ.
अरे का दिसणार आहे?
हे बघ, ही बघ, ही बघ.
हे बघा गाईस पिल्लू,
याला प्रिन्स आता पाळणार आहे घरी नेऊन.
तेवढाच बाकी आता. तर चल. तर गाईस आम्ही सोडला तिला, तिच्या पोटात पिल्ल होती. ए बाबा कुठून का आला रे वर? आई बघा कसा कामच पीठ.
अजून पाऊस पडला बघा लय बरं. तर गाई इथं प्रिन्सला याची हाऊस होती, माझा काहीच वाचता नाही. या प्रिन्सच्या मुलं मी इथं आलो. जर तुम्ही सबूत आज काही झाला तर बघा आता तुम्ही इकडे बघू शकता, माझा काहीच नाही का. ऐ काय झाला तर तुझ्यावर. हे बघा मित्रांनो, तुम्ही हे यांनी मला स्वतः आणले. यावर वर्षात जर याच्या हातपाय मोरलं त्याच्या घरा मला उचलून नाही लागेल. याला कमेंटमध्ये तुम्ही सांगा हा का. याच्या मुलं आम्ही आवरा वरती आलो. आता इथून खालचा नजारा दिसतो नाही तवरा काही लय, आम्ही वरती आले थोडा दिसतो. राहू दे नको, ह्याच्यासाठी येलो आवरावरती त्या आईला. हे आणि घरी आंघोळ केली नव्हती म्हणून मी इथं आंघोळ करायला आले. मी आंघोळ करून आले आहो. बस का प्रिन्स मार उरी होऊन दे घरचं.
मग बाई अजून लागीन व्हायचा बाकी आहे.
ह्याला लगीन करायचा बघा, याला पोरबा कुठं असेल तर.
तिथे चल ना वरती.
झालं, याला मोबाईल चांगला झाला लागेल.
तर गाई तिथपर्यंत जाऊन आलो, वरती जायचा होता पण जाम तिकडनं फिसलं नाही. चप्पल आहे ना, चप्पल सटकली ना डायरेक्ट खाली खाली जायचं, हाड डायरेक्ट मोडतील.
गाई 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 जसा काहीच नाही, प्रिन्स भाईची पाट्ट बाकी काहीच नाही.
काय ना वाटत नाही, चप्पल तिकडनं सटकली ना भाई, कामच फिट होईल. चल जाऊ, चल आता. तर थांबूया. जा ना तुझा एकदा जा, हे जा.
नाही
काय का याची फाटते म्हणून हे बोलतो भिजाचा नाही. आता पावसातून एवढा भिजत आला तरी बोलतो भिजाचा नाही.
नाही काय जसं काही नाही, इथून खालपार उतरून जायचा चालत त्यामुळं.
आता इकडनं उतरून जायचं आहे. हे बघ बाईने बाईने बाई कामच फिट केले, एक नंबर भाऊ. हा बरोबर बरोबर, बाई बाईचा काम फिट आहे, पच्चीस आहे. हे चल जाऊ, चल वाजव वाजव एकदा वाजव.
ही नागिन सारखी आहे. नागिन सारखी आहे ती.
जाम वरती गाईज, वरती गेलो ना जाम मजा येईल, पण तिकडनं आहे ना, अरे नको भाई, पाय बी सटकला ना काम फिट होईल. अजून जाम व्लॉग शूट करायचे आपल्याला. चल जाऊ, चल खाली.
पारसो.
<laughs> पडशील ना सांभाळून. कोणला मारतोय? गाईज हे बघा किती पब्लिक येते अजून,
रास पब्लिक आहे. अजून थोडं पाणी पडलं पब्लिक.
जाम पब्लिक येते. आता आता जातो आम्ही खाली.
भाऊ चॅनलचं नाव काय तुझ्या?
Mr.Prince सबस्क्राईब कर आपल्या चॅनलला. ए भाई थांब, स्वतः पण जाशील ना, मला पण नेशील.
ठीक आहे भाई.
तर चला काही आता खाली उतरतोय.
तर गाईज चढताना काहीच वाटलं नाही, उतरताना फाटलेली आहे.
चढताना काय ना वाटलं, पण आता उतरताना आहे ना भाई जाम फाटते.
त्रास आराम जायला ते यायला पाय सटकलं झालं काम.
तुम्हाला डायरेक्ट खाली गेल्यावरच भेटतो. इकडनं उतरताना जरा डिफिकल्ट वाटतंय, थोडा मुश्किल वाटतंय.
आता इथं खालचं दाखव ना, खालचा दीपिका लिपिका काही नाही, ती फाटलेली आहे.
कसला हा यो बघ. <laughs> गाईस उतरताना किस्सा झाला. माझ्या पुढे सूर्या होता, सूर्याच्या पाठी एक पोरगा होता. भाई उतरताना डायरेक्ट स्लिप ना, काय सूर्या, सूर्याला घेऊन गेला असता खाली, सूर्याने कंट्रोल केला म्हणून. ना आता दोघं पण कोसलीत आले असते वरतून खालपर्यंत, पण सूर्याने का
माझा काही नाही, मना घरा मी नसता येतला. हा मना घरा मी नसता येतला.
का रे भाई?
मोठा उपकार करायला गेलता बरं की आणि तिकडे.
<laughs> भाई कोसलता कोसलता वाचलाय.
हा
तर चला आता कुठं जायचा? चल जाऊ चल. तो बघा येऊच तो ब्राऊन टी शर्ट वाला.
भाई काही लागलं नाही.
ए भाई लागला नाही ना तुला? लागला नाही ना? नशिबा भाई, तो पण गेला असता, तू पण गेला असता खाली.
काय नाही झाला, मना झाला.
<laughs> हा तर भाई वाचला तो पण ना, आपण सूर्या पण.
गिरत को
<laughs> तर गाईस बघा आम्ही तिकडे गेलेलो, ती पोरं दिसतायत ना तुम्हाला तिकडे, तिकडे गेलेलो. तरी बराच लांब गेलेलो ना आपण, बराच वरती गेलेलो आम्ही. जाताना काय वाटलं नाही, येताना भरपूर काय वाटला. गाईस थांबलेलो इथे जरा फोटोशूट करायला, आणि इथे बघू शकता तुम्ही रील्स शूट. <laughs> आई इंस्टाग्रामने सगळ्यांना पागल केलाय, खरंच खरंच पागल केलाय. तर काही सूर्याला आता सोडला, आता आता मी पण जातो घरी पटापट. तर काही जस्ट आलोय घरी. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटेल. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.